नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जिप्समचे फायदे काय आहेत, तसेच जिप्सम हे शेतीसाठी कधी उपयुक्त ठरते, जिप्सम हे कधी वापरावे आणि जिप्सममध्ये कशा प्रकारचे कोणते घटक असतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर हा व्हिडिओ खूप मोलाचा आहे, मोलाची माहिती आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुल पण स्किप करू नका. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुम्ही जर या चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन जर घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये कोणत्याही पिकाची संपूर्ण माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेली आहे. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहेत. तुम्ही देखील प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून फायदा घ्या. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर कोणत्याही पिकाची शेती करण्यापूर्वी जमिनीची गुणवत्ता जाणून घेणे गरजेचे असते. त्यावर पिकाची वाढ, उत्पादन, उत्पन्न अवलंबून असते. तर जमिनीमध्ये कॅल्शियमची कमी असेल तर त्याचा वाईट परिणाम पिकांवर होतो. अशा वेळेस शेतकरी मातीचे आरोग्य टिकून राहावे यासाठी जिप्समचा वापर करतात. साधारणतः शेतकरी शेतीसाठी नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरसचा वापर करतात. मात्र शेतीसाठी कॅल्शियम तसेच सल्फरचा वापर करत नसल्यामुळे जमिनीची सल्फर कॅल्शियमची कमतरता भासत आहे. जिथे सघन शेती केली जाते अशा जमिनीमध्ये कॅल्शियमची महत्त्वाची भूमिका असते, त्यामुळे जिप्समचा वापर केला जातो. जिप्समचे रासायनिक नाव कॅल्शियम सल्फेट असून त्यामध्ये 23.3% कॅल्शियम आणि 15.3% सल्फर असते. आता जिप्समचे फायदे काय आहेत ते बघूया आपण. जिप्सम कॅल्शियम तसेच सल्फरची कमतरता भरून काढून पिकांना मुळावाढीस मदत करते. तसेच जिप्सममध्ये मुबलक प्रमाणात सल्फर उपलब्ध असल्यामुळे पिकाचे संरक्षण होते. तेलबिया असलेले पीक घेताना जिप्समचा वापर केल्यास पीक तेलबिया यांच्या सुवासासाठी उपयुक्त ठरते. जिप्समचा वापर केल्यास मातीतील कॅल्शियम बरोबर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यांची वाढ होते. जिप्सम जमिनीची पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता असते ती वाढवते. तसेच जमिनीमध्ये कॅल्शियम कमी असण्याचे लक्षणे कसे असतात ते म्हणजे कॅल्शियमची कमतरता असेल तर पानांचा आकार भाग म्हणजे पांढरा होतो, झाडांची पाने आकसून जाऊन मोडतात. कॅल्शियम जास्त प्रमाणात कमी असेल तर पिकांची वाढ खुंटते, तसेच पीक सुकण्यास सुरुवात होते. ही जमिनीमधील म्हणजे कॅल्शियमची कमतरता असेल तर ही म्हणजे प्रमुख लक्षणे आहेत. जिप्सम जमिनीची सुपीकता वाढवते, जमीन भुसभुशीत होते, जमिनीची रचना बदलण्यास मदत होते. क्षारपड जमिनीतील सोडियम क्षारांचे कण जिप्सममुळे सुटे होतात, त्यामुळे ते बाहेर फेकले जातात आणि जमिनीचा जो पोत असतो तो सुधारतो. बियाण्याची उगवण चांगली होते. पाण्याच्या बाहेर येणारे जे क्षार जिप्सममुळे कमी होतात.
तर जमिनीची जी धूप आहे ती कमी होते, पाण्याचा निचरा होऊन जमीन पाणथळ होत नाही. म्हणजे जी जमीन आपली चिबाळ जमीन असते तर ती पाण्याचा निचरा होते तिचा चांगल्या प्रकारे, जमीन पाणथळ होत नाही. तसेच जमिनीतल्या कॅल्शियम मॅग्नेशियमचे प्रमाण सुधारते, सेंद्रिय पदार्थ लवकर कुजतात जमिनीमध्ये. तसेच जिप्सममुळे पिकाची अन्नद्रव्य शोषण क्षमता वाढते. जिप्सममुळे फळांची गुणवत्ता सुधारते. भुईमुग असेल, कलिंगड असेल, टोमॅटो असेल, बटाटा या पिकांची गुणवत्ता सुधारते. हे प्रयोगांती सिद्ध झाले आहे. तसेच जिप्सममुळे पिकांना गंधक मिळतो, तो पिकांना खूप आवश्यक असतो. तसेच जिप्सममुळे पिकांची बाह्यकक्षा सुधारते आणि अन्नद्रव्ये जास्त शोषली जातात. म्हणजे जिप्सम जर आपण शेतामध्ये टाकले तर पिकांची जी बाह्यकक्षा असते तर त्यांची अन्नद्रव्ये शोषण करण्याची क्षमता असते ती वाढते. जमिनीत वाढणाऱ्या कंद पिकांसाठी जिप्सम फायदेशीर आहे. त्यामुळे माती कंद पिकाला म्हणजे चिकटत नाही. आणि जिप्सममुळे अजून एक फायदा आहे, ते म्हणजे जमिनीतील जे हुमणी असते, आपण त्याला हुमणी अळी म्हणतो, तर हुमणीचे नियंत्रण होते. जिप्सममुळे पीक वातावरणातील जास्त तापमान सहन करू शकतात. अशा प्रकारचे फायदे जिप्सममुळे होतात. जर खूप तापमान जर असेल तर जमीन म्हणजे पाण्याचा निचरा पण करते योग्य प्रकारे आणि जमिनीत मॉइश्चर चांगल्या प्रकारे राहते, म्हणजे ओलावा टिकून राहतो आणि जे पीक असते ते पीक जास्त तापमान सहन करण्याची क्षमता त्या पिकामध्ये निर्माण होते. अशा पद्धतीचे जे फायदे आहेत ते जिप्सममुळे आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही काटेकोर नियम करून शेती करतोय चांगल्या प्रकारे, आम्ही वेळोवेळी खतपाणी घालतोय, रासायनिक खतं टाकतोय. तर जिप्समचा एक फायदा होतो. जिप्सम जर आपण टाकलं तर रासायनिक खताची मात्रा कमी लागते, आपल्या उत्पादनात वाढ होते, तसेच मुळांची संरचना पण बदलते, मातीचा जो pH आहे तो पण लेवल मेंटेन करते. तसेच जे आपण रासायनिक खतं टाकतो जमिनीमध्ये तर त्याच्यामुळे जमीन ही एकदम म्हणजे कडक झालेली असते. तर ज्यावेळी जमीन एक कडक बनते तर ती कडक झाल्यानंतर तिचा pH level maintain करण्याचं जे काम आहे ते जिप्सम करते. तसेच पाण्याचा जर जमिनीमध्ये निचरा होत नाही, चिबाळ जमीन असेल, मुळांची वाढ होत नाही, तर ते रासायनिक खत टाकल्यामुळे जमीन टणक होते, कडक होते. त्याच्यामुळेच आपले जे रासायनिक खत असतात ते लागू होत नाही. तर अशा वेळेस जमिनीचा pH बिघडल्यानंतर तो आपण जिप्समनेच म्हणजे मेंटेन करू शकतो. ज्यावेळ आपण जमिनीमध्ये हे देतो, जिप्सम देतो, त्यावेळ कडक झालेले जे जमिनीचे कण असतात, चिबाळ जी जमीन असते तिचे कण सुटे होतात, तिची शोषण घेण्याची क्षमता वाढते, जमीन भुसभुशीत होते.
तसेच रासायनिक खताची मात्रा पण कमी लागते. जमिनीचा जो pH आहे तो मेंटेन होतो आणि कॅल्शियम आणि सल्फरचं प्रमाण वाढते. तसेच मुळांची योग्य वाढ होऊन आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे वाढ होते. हे फायदे जिप्समचे आहेत. तसंच जिप्सम म्हणजे कॅल्शियम सल्फेट हे एक चांगल्या प्रकारचे भूधारक आहे. चोपण जमिनीची सुधारणा, त्याचप्रमाणे पिकांच्या वाढीसाठी जिप्सम चांगलं उपयोगी पडते, कारण त्या जमिनीमध्ये pH हा 7.5हून जास्त झाल्याने पिकांना अन्नद्रव्ये अपडेट करताना अडचणी येतात, कारण त्या जमिनी अल्काईन आहेत आणि जिप्सममध्ये सल्फ्युरिक ॲसिड असल्याने जास्त असलेला pH कमी होतो, म्हणजेच pH maintain होतो. तर जमिनीतील जे पिके आहे ते सहज अन्नद्रव्ये उचलू शकतात, जमिनीची सुपीकता वाढते. कॅल्शियम सल्फेट, ज्या जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेट जास्त असतो त्या जमिनीमध्ये जिप्सम वापरतात, जी फक्त काळ्या मातीमध्ये वापरणे योग्य असते. ज्या जमिनीचा pH सामू हा 7.5 पेक्षा म्हणजे जास्त पण मुरमाड भुरक्या बरड जमीन सल्फ्युरिक ॲसिड वापरावे. पाणथळ, क्षारपड, खडगड जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत नाही व जमिनीमध्ये आणि वरून दिलेल्या खतांचा पिकांना उपयोग न होता व तसेच जमिनीत पडून राहतात, परिणामी जमिनीचे आरोग्य आणखी असंतुलित होते. त्या ठिकाणी जिप्सम हा खूप मौल्यवान ठरतो. जिप्सम हे एक रासायनिक खत नसून हे ऑर्गॅनिक आहे आणि ते पिकांना चांगल्या प्रकारे लागू होते आणि त्याचे खूप चांगल्या प्रकारे फायदे आहेत. ज्यांची जमीन चिबाड असेल, पाणथळ असेल ते जिप्समचा वापर करू शकतात.